लागली आणि ती मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला बघायची का? सगळेच मोठे मोठे आहेत पतसंस्था वगैरे सगळ्यांच्या. बघायची? बघा. तू पटली मला पोरी, लागला नक्की बंपर. तू पटली मला पोरी, लागला नक्की बंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, आज पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर. आहा, या साड्याच्या मळ्यात तू पडलीस गळ्यात, या साड्याच्या मळ्यात तू पडलीस गळ्यात. तुझं रूप रंग सजने कसं ठसलंय डोळ्यात, तुझं रूप रंग सजने कसं ठसलंय डोळ्यात. किती पाहिल्या पोरी पण तू एकच नंबर, किती पाहिल्या पोरी पण तू एकच नंबर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर.
पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, आज पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर.
तुझ्या मनात मन माझ कसं रुसून बसलं ग, तुझ्या मनात मन माझ कसं रुसून बसलं ग. निळ्या नभातला चंद्र त्या रंगाने हसलं ग, निळ्या नभातला चंद्र त्या रंगाने हसलं ग. कशी लुटू लुटू हाले तुझी नाजूक कंबर, कशी लुटू लुटू हाले तुझी नाजूक कंबर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर.
पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, आज पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर.
तू पटली मला बोरी लागलं लकी बंपर, तू पटली मला बोरी लागलं लकी बंपर. काय टोपीवाले मामा, पोरगी पटली का? एवढं लाजायचं नाही, तुमच्यासाठी नाही विचारत, एखादा भाषा असेल त्याच्यासाठी बघा. म्हणतो मंडळी, विनोदाचा भाग जाऊ द्या, आपण आजकालच्या समाजातली सत्य परिस्थिती अशी आहे की चांगल्या चांगल्या पैशावाल्या मुलांना हल्ली मुली मिळत नाहीत. खरं की नाही मंडळी? खरं आहे ना? नुसता पैसा असून उपयोग नाही, मुलाचं चारित्र्य चांगलं पाहिजे, मुलगा निर्व्यसनी पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं मुलाचा फिटनेस, आरोग्य चांगलं पाहिजे, तरच मुली मिळतील. काय नाहीतर काय होईल माहिती का? लग्नाला मित्रांनो, दोस्तांच्या लग्नात जायचं, खायचं प्यायचं, वरातीत नाचायचं आणि आपल्याकडे नाचताना बघून बाकीचे लोक काय म्हणतील, लगीन हाय लोकांचं आणि नाचतं येड्या. गोऱ्या अंगाला साजला, तुझ्या अंगाला साजला, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर
तुझा पिवळा झंपर,
पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर.